नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका जुन्या पॅडला न्यू कसं तयार करायचं ते, कारण बऱ्याच वेळा जुने पॅड असतात घरामध्ये आणि मुलांचा हट्ट असतो नवीन पॅड घेण्याचा. तर त्यावेळी आपण हे जुने जे पॅड आहेत एक्झामच्या अगोदर ह्याला रिन्यू केलं तर नक्कीच हे सुद्धा खूप छान आणि नवीन तयार होऊ शकतात. जसं मी आता फेविकॉल लावलेला आहे आणि या फेविकॉलला स्प्रेड करून घेते पूर्ण असं. तर हे स्प्रेड करण्यासाठी मी इथे अशा प्रकारे एखादं कोणतंही धारदार अशी वस्तू वापरायची आहे ज्याने याला स्प्रेड करता येईल पूर्ण अशा पॅडवरती. आणि नंतरच आपण पूर्ण फेविकॉल स्प्रेड केल्यानंतर यावरती कुठलेही कलरचे पेपर जे आहेत ते स्टिक करायचे आहेत. त्यामुळे काय होईल, आपल्या पॅडला छान असा लुक येणार आहे. तर मी यावरती जे आपण लहान मुलांना प्रोजेक्ट बनवण्यासाठी जे कलरफुल असे पेपर आणतो त्यातलेच काही उरलेले होते, तर ते टाकाऊ पेपर होते घरात किंवा एक टाकाऊ नसले तरी ते शिल्लक राहिलेलेच होते आणि त्यामध्ये मी इथे हा रिन्यू केलेला आहे पॅड. आणि मुलांना नवीन पॅड घेण्यापेक्षा घरातल्या जुन्या पॅडला रिन्यू करण्यासाठी सोपी अशी ट्रिक वापरून तुम्ही देखील घरातल्या वस्तू वापरून अशा पद्धतीने पॅडला रिन्यू करू शकता, जेणेकरून काहीतरी नवीन डिझाईन क्रिएट होते आणि छान पण दिसते. आता इथे पूर्ण बॉक्स आहे तर ते मी थोडेसे अल्टिमेट वेगवेगळ्या पद्धतीने लावलेले आहे डिझाईन क्रिएट करून. तुम्ही बघू शकता. आवडलं असेल तुम्हाला तर नक्की करून बघा. नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओच्या शेवटी कमेंट करायला विसरू नका. आणि इथे मी येलो आणि ऑरेंज कलर वापरला आहे आणि अजून दोन कलर मी यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून हा जो डिझाईनचा जो पॅटर्न आहे तो पूर्ण होतो आणि खूप छानही दिसायला दिसतो हा पॅड आणि नवीनच आहे असं तुम्हाला वाटेल. एवढ्या छान पद्धतीने आपण याला हे स्टिक करून घेतलेलं आहे. अर्थातच आपल्या जुन्या पॅडला अगदी टाकाऊपासून एक टिकाऊ वस्तू तयार झाली, सोबतच मनी सेविंगसुद्धा इथे तयार झालेलं आहे आपलं भरपूर. नक्की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही पण तुमच्या घरात असलेल्या टाकाऊ वस्तूंना पुन्हा एकदा टिकाऊ बनवू शकता, मनी सेविंग करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर नक्की करा. कुठल्या गावातून व्हिडिओ बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बॅक साईडला सुद्धा सेम पद्धतीने तुम्ही पेपर यावरती चिटकवू शकता. आणि हे जे कलरफुल पेपर आहेत ते असे स्टिक केल्यामुळे काय होईल की पूर्ण आपला हा पॅड अगदी नव्यासारखा दिसेल, बॅक आणि फ्रंट दोन्ही साईडनी.
आणि बघता क्षणी मुलांना देखील काहीतरी अट्रॅक्टिव्ह आणि नवीन आहे म्हणून ते सुद्धा नक्कीच खूप आनंदाने ह्याला वापरतील. आणि तुम्हाला याचा फायनल लुक आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. त्यानंतर इथे एक पेस्ट तयार केली मी आणि त्या पेस्टमध्ये काय काय आपण मिसळलेलं आहे किंवा ती पेस्ट तयार कशी केली ते आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर आपण या पेस्टचा वापर प्लास्टिकच्या कुठल्याही वस्तूवरती करू शकतो ते मी तुम्हाला इथे दाखवतीये, बघू शकता. आता मी जे मिक्सर तुम्हाला दाखवलं होतं त्यावरती डेड पूर्ण आणि चिकट असा लेअर होता, जो खूपच ब्लॅकनेस त्यावरती आलेला होता, चिकटपणा होता, तो पूर्ण घालवण्यासाठी आपण या सिरपचा वापर केलेला आहे, या पेस्टचा वापर केलेला आहे. या पेस्टमध्ये स्क्रबर आपण डीप करून घ्यायचे थोडंसं आणि याला पूर्ण असं छान क्लीन करून घ्यायचं. त्यानंतर एखादं रुमाल घ्यायचा किंवा टाकाऊ फॅब्रिक घ्यायचा आणि ते पूर्ण पाण्यामध्ये ओलं करून नंतर त्याला अगदी पिळून घ्यायचं आहे, त्यातलं पूर्ण पाणी रिमूव्ह करायचं आणि नंतर त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर बघू शकता मी पूर्ण असं मिक्सरचं जे सरफेस होता पूर्ण व्हाईट आणि येल्लो, तर तो पूर्ण क्लीन केलेला आहे. अमेझिंग असा रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला इथे बघू शकता. आणि वायर होतं त्याला देखील चिकटपणा होता, तो पण आपण काढलेला आहे. प्लास्टिकच्या अशा प्रकारच्या कुठल्याही वस्तूंना क्लीन करायला तुम्ही या पेस्टचा वापर करू शकता. प्लास्टिकच्या बऱ्याच वस्तू असतात, जसं की प्लेटा असतील किंवा चेअर असेल, अजून कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तू असतील त्यावरतीही तुम्ही याचा वापर करू शकता. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा. पेस्ट कशी तयार केली होती ते तुम्हाला दाखवते. अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचाभर विनेगर, त्यामध्ये थोडंसं टूथपेस्ट टाकायचे पाव चमचा. त्यानंतर याला छान मिक्स करून याची छान घट्टसर पेस्ट तयार होईल आणि या पेस्टनेच आपल्याला वस्तू ज्या आहेत त्या क्लीन करायच्यात. याने प्लास्टिकचे दरवाजे, त्यासोबतच प्लास्टिकच्या तुमच्याकडे ज्या कोणत्या वस्तू असतील ना त्याला तुम्ही क्लीन करू शकता, अगदी भरण्या देखील आणि इस्त्रीसुद्धा. पुढची आणि शेवटची टीप आहे ती बघूया आपण. जेव्हा dhoop आपण अशा प्रकारे पॅकमध्ये असतो आणि त्याला तोडायचं म्हटलं किंवा कापायचं म्हटलं की कात्रीचा वापर करतो, पण साईडला जे दोन एजेस असतात जे थोडेसे कट केल्यासारखे दिसतील त्यावरून जर तुम्ही त्याला थोडंसं ओढलं तरी दोन्ही बाजूंनी तो पेपर लगेच कट होतो आणि छान याला ओपनिंग होते. याला असं पॅक करून नंतर ठेवता येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जेव्हा आपण हे पूर्ण असं ओपन करतो त्यानंतर बघू शकता याला स्टिक करण्यासाठी आतमध्ये जे आहे ते अशा प्रकारे आहे, जे पूर्ण पॅक होईल ही बॅग आणि यामध्ये हवा देखील जाणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर आवडला असेल जरासा तरीसुद्धा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
चला तर.
मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.